उपसमिती केली काय त्यांना नाही केली काय आम्ही त्यांच्यासारख्या आकुडबुद्धीच्या नाही मराठ्यांना सारथीला जर काय मिळालं तर इकडं निधी दिला तिकडं दिला अशा म्हणणारे संकुचित विचाराचे आम्ही मराठी नाही आहेत आम्हाला उपसमिती त्यांना पाहिजे आम्हाला निधी दिला की त्यांना पाहिजे असतो असं ते रड़ रड़ ते पहिलंच रडक रडगा नाही ते पण आम्ही त्यातून काय नाराज नाही दुःखी नाही चांगली गोष्ट आहे वर गरीब ओबीसींचं काम होणार असलं त्यांना महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं बोलत नाही तुमचं म्हणणं गठीत केली चांगली गोष्ट आहे हरकत नाही आमचं काय म्हणणं नाही पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे कोणी कितीही उपसमित्या काय केल्या कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या कोणी राजकारणाचे तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला जे आर मराठ्या तो काढलेला कुणबीच्या किती कोणी अफोग हे सोडल्यानं काय केलं तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार देतोय हे माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे त्यामुळे आम्ही कोणी काही टेन्शन घेत नाही आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज माग हटत नाही त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा आणि माझं याला जोडून म्हणणं आहे ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली आणखीन एक काम करा राव तुम्ही या राज्यातल्या सगळ्या चौदा साडे चौदा कोटी जनतेचे तुम्ही मालक दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना एक उपसमिती त्यांच्यासाठी करा एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट दोन करा त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसी साठी एक करा कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार नाही हो ना गरिबाच थोडं कल्याण मग करायचं ना करा ना जसे तुम्ही महामंडळ केले ते माग तसे त्या पण उपसमित्या करा

तो तो माझा विषय ना माझा विषय आरक्षण मी त्याच्यात तुटून पडलेलोय मी कसलाही मुलायजा करत नाही कुणी किती आमच्या संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही मी पण कोणावर ठेवत नाही कारण माझ्या समाजाला माहिती आहे हे जे आत्ता बोंबलते जे संभ्रम निर्माण करते जे आर बद्दल याच्याबद्दल हे आधी कुठं झोपले होते हे आधी काय येत नाहीत बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत मुंबईत बोलावल्यावर येत नाहीत हे कुठं कशातच नसतेत हे फक्त टीव्हीवर व्हीवर असते फक्त टीव्ही उठलं की टी व्ही उठलं की टीव्ही आहे रोज असते ते बाकी काही नाही मला बोलायचे नव्हते हे अभ्यासक खरंच बोलायचे पण नव्हते हो मराठा समाजाची इच्छा नसती यांना बोलवायची अभ्यासक अभ्यासक तज्ज्ञ म्हणजे ते मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या म्हणलं घ्या बा आपलं काय पोटात काही नसतं हे हे असे कुरापात्या करतात आणि संभ्रम निर्माण करते संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही होत बी नाही कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय लढतोय झगडतोय इतकं कोणी झगडणार नाही बोंबळ नाही आता बोंबळ ते तर पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना ही दिसणार त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका ही माझी सगळ्यांना विनंती आणि याला जोडून याला जोडून एकच हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणार सातारा गॅजेटियर याच्या सुद्धा हायगाई करता कामाने सरकारनं जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी महिने फिरणे नाही जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करीन संजय राऊत शिवाय थांबणार नाही स्वस्त बसणार नाही म्हणजे मग तुम्ही केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षणात गेलेला नाही का ना ह्या संभ्रमावर बोललो मी संभ्रमावर बोललो मी हे नाही संभ्रम करते जे आरासा छेन आमका छेन तामका छेन हेच आधी पाच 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 बारा पाया होती तिथं वा म्हणी देव भेटला लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर आणि हे लयच भारी झालं तेच आता संभ्रम म्हणून मी गेलाच मराठाच गेला मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्रला गेला थोडे दिवस दमदारा फक्त गॅजेट लागू केलं अंबल गॅजेट कायच मराठवाड्यात लागू कोणी केलं सरकारने बरं ते काय मी काय मग अगदी जे आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट काढला आता त्याची प्रक्रिया सुरू होईल दना दना अंबलबाजून झाली उदाहरण सांगू तुम्हाला तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असत जमीन आहे पण नावावर नाही गॅजेट ही पण नावावर नाही एक आडीओळ सुद्धा नवथिर्या काढला आडी आडीओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र गॅजेट बद्दल सुद्धा बोलतो सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला गॅजेटर आम्ही ते उकरून आणलं हैदराबाद ओळ नव्हती आज मराठवाड्यात असं झालं आता रस्ट्री इयर लागू केलं रस्ट्री झाली म्हणजे जे आर ने घाला अंमलबाजवणी राहिली दना दना होईन ना प्रोसिजर सुरू पण देणार मी येणार चुकलं तर लढन ना पुन्हा हे संभ्रम फक्त नका आंदोलनाच्या संदर्भात बोलताना संजय राऊत असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच तर फडणवीस यांना घेरणं हा होता म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून